दोन्ही सांजेची ज्यांच्या भाळी, भ्रांत दोन्ही सांजेची ज्यांच्या भाळी, उपासमार लिहिली हो, तरीही श्रमशक्ती स्तवनात रुळले हो, बापू त्यांनाच कळले हो, बापू त्यांनाच कळले हो. मताधिक्यासाठी होते भलावन, मताधिक्यासाठी होते भलावन, रेवडी सबसिडी अमाप उधळण, रेवडी सबसिडी अमाप उधळण, तरीही मतदार जागरूक जाहले हो, मतदार जागरूक जाहले हो, निवडीस मतदाना वळले हो, निवडीस मतदाना वळले हो, बापू त्यांनाच कळले हो, बापू त्यांनाच कळले हो. जेव्हा व्यवस्था उगारते हत्यार, जेव्हा व्यवस्था उगारते हत्यार, तेव्हा काळजात घुसते कट्यार, तेव्हा काळजात घुसते कट्यार, मूलभूत अधिकारासाठी लढले हो, मूलभूत अधिकारासाठी लढे लढले हो, जनहितार्थ जनहितार्थ याचिका जनहितार्थ जनहितार्थ संविधानास तुळले हो, जनहितार्थ संविधानास तुळले हो, बापू त्यांनाच कळले हो, बापू त्यांनाच कळले हो. थेट मिसळुनी जनमानसात, थेट मिसळुनी जनमानसात, ऐकण्यास जनमन की बात, ऐकण्यास जनमन की बात, जुळविण्या माणसे निघाले हो. वास्तव बघुनी, वास्तव बघुनी मन पोळले हो, मन पोळले हो, बापू त्यांनाच कळले हो, बापू त्यांनाच कळले हो. धन्यवाद.